राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 27 मे 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज 27 वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1400 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1722 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे क्विंटलमागे 100 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर चेन्नई येथे 40 कांदा गाड्यांची आवक आहे. चेन्नई येथे मिडियम कांदा 2000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज विकला आहे. तर जास्तीत जास्त 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये पुन्हा एकदा 100 ते 200 रुपयांची सुधारणा क्विंटलमागे बाजारभावामध्ये आज चेन्नई येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.